नमस्कार मंडळी, व्हिडिओ पाहून तुम्हाला कळलंच असेल आज मस्त अशा दोन ब्रेकफास्टच्या रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे आणि त्यासुद्धा हेल्दी. हेल्दी म्हणजे ओलवलेल्या गव्हाच्या शेवया खूपच हेल्दी असतात ह्या. तर मंडळी, त्यातील एक रेसिपी आहे भरपूर भाज्यांनी भरलेल्या शेवयाचा उपमा आणि दुसरी गोड शेवया. इथे तुम्ही साखरेच्या ऐवजी गूळ घालून खाल्लात तर त्यासुद्धा अजून हेल्दी होतात. ह्या शेवया अगदी सहा महिन्याच्या बाळालासुद्धा तुम्ही देऊ शकता, इतक्या पौष्टिक असतात. जर तुम्हाला ह्या शेवया जमत नसतील तर तुम्ही इथे रव्याच्या सुद्धा शेवया यूज करू शकता, काही हरकत नाही. चला तर मग मंडळी, वेळ वाया न घालवता झटपट आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी ओलवलेल्या गव्हाच्या शेवया घेतल्या आहेत, त्या अशा दिसतात, थोड्याशा ब्राऊन कलरच्या असतात कारण त्या गव्हापासून केलेल्या आहेत. छानपैकी करून घेतलेल्या आहेत. आमच्या घरीच मशीन आहे, सो आम्ही घरीच बनवलेल्या आहेत. चला तर मंडळी, आता आपण शेवयाचा चुरा करून घेऊया अशा रीतीने, जेणेकरून ते भाजताना प्रॉब्लेम होणार नाहीत. छानपैकी बारीक चुरा करून घ्यायचा, जास्त बारीकही नाही करायचा. आता आपण ह्या भाजून घ्यायच्या आहेत. तर भाजण्याकरिता इथे कढईमध्ये मी दोन चमचे तूप गरम केलेलं आहे. तुम्ही तुपाऐवजी तेलसुद्धा घेऊ शकता, काही हरकत नाही. छानपैकी त्यामध्ये शेवळ्या घालून घ्यायच्या आहेत आणि मीडियम फ्लेमवर अलटीपलटी करत करत अगदी लालसर रंग येईपर्यंत त्या भाजून घ्यायच्या आहेत. अगदी खरपूस भाजायच्या आहेत, घाई करू नका. व्यवस्थितरित्या खरपूस अशा भाजल्या गेल्या पाहिजेत. हाय फ्लेम फ्लेमवर भाजल्या तर त्या गिजगट होतात, म्हणजे किचकट होतात, एकदम गिजगा काला होऊन जातो त्याचा. व्यवस्थित भाजल्या गेल्या तर ते सुटसुटीत आणि मोकळ्या होतात. छानपैकी लालसर रंग येईपर्यंत भाजून झालेले आहेत. हे पहा मंडळी, अगदी लालसर रंग झालेला आहे. आता आपण ह्या शेवया बाजूला काढून घेऊया. पुन्हा त्याच कढईमध्ये आपण अर्ध्या तिखट आणि अर्ध्या गोड करणार आहोत. तर अर्ध्यासाठी शेवया पूर्णपणे बुडतील इतके इतपत पाणी घालायचं आहे आणि पाण्याला उकळी आली की त्यामध्ये आपण ह्या शेवया घालून घ्यायच्या आहेत. एकदा मिक्स करून घ्यायच्या आहेत मंडळी आणि पुन्हा उकळी आल्यानंतर तीन ते चार मिनिटात ह्या शेवया शिजून होतात. हाय फ्लेमवरच उकळू द्यायच्या आहेत, अजिबात गॅसची फ्लेम वगैरे करायची नाही. चार ते पाच मिनिटानंतर शेवया शिजून होतात. शिजून झाल्यानंतर आपण गॅसची फ्लेम बंद करायची आणि बंद झाल्यानंतर मंडळी आपण त्यामध्ये एक तांब्या भरून गार पाणी ओतायचं आहे, जेणेकरून त्याची शिजण्याची प्रोसेस थांबते आणि त्या चिकट होत नाहीत, अगदी मोकळ्या मोकळ्या होतात. पाणी घालून झाल्यानंतर आपण त्या गाळून घ्यायच्या अशा पद्धतीने. हे पहा, पूर्ण पाणी त्यातील निघालं पाहिजे, नाहीतर पाणी राहिलं तर ते पानचट वगैरे लागतात. छान असं अशा पद्धतीने पाणी काढून घ्यायचं आहे. हे पहा मंडळी, मी तुम्हाला दाखवते किती छान अशा मोकळ्या आणि सुटसुटीत झालेल्या आहे. आता या खायच्या कशा, आता मी तुम्हाला दाखवते. बाउलमध्ये किंवा ताटात शेवया घ्यायच्या, त्यामध्ये साखर किंवा गूळ तुम्हाला जे आवडत असेल तुम्ही ते घालून घ्यायचं आहे. यामध्ये वरून एक ते दीड चमचा तूप घालायचा आहे. तूप घालायला कंजूशी करू नका अजिबात, भरपूर असं तूप घाला आणि गरमागरम दूध घालून घ्यायचं आहे. दूध घातल्यानंतर एकदा मिक्स करून घ्यायचं. बस, खायला तयार आहेत ह्या शेवया. अगदी झटपट आणि सोप्या, सकाळच्या घाई गडबडीत सगळ्यात पौष्टिक आणि मस्त असा झटपट होणारा हा ब्रेकफास्ट आहे. तर मंडळी, कशी आहे रेसिपी, छान आहे की नाही, मस्त. चला तर आपण आता दुसऱ्या रेसिपीकडे वळूया. आणि हो, रेसिपी नक्की ट्राय करा. गव्हाच्या नाही भेटल्यात तर तुम्ही रव्याच्या शेवयासोबतसुद्धा ही प्रोसेस करून व्यवस्थितरित्या शेवया करू शकतात. तर आता आपण मंडळी दुसऱ्या रेसिपीकडे वळूया. तर पुन्हा त्याच कढईमध्ये दोन चमचे मी तेल गरम केलेलं आहे. हेल्दी करायचे आहेत म्हणून तेलाचा वापर जरा कमी करायचा. त्यामध्ये एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे आणि दहा ते बारा कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. एक मोठा कांदा बारीक चिरून घालायचा आहे. अगदी गुलाबी रंगाचा होईपर्यंत कांदा हाय फ्लेमवर भाजून घ्यायचा आहे. थोडासा कांदा गुलाबी रंगाचा झाला की यामध्ये तुमच्या तिखटानुसार, म्हणजे तुम्हाला किती तिखट हवं आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये हिरवी मिरची घालून घ्यायची आहे. इथे मी चार हिरवी मिरच्या बारीक चिरून घातलेल्या आहेत. आता त्यासुद्धा कांद्यासोबत छानपैकी परतून घ्यायच्या आहेत. एक ते दोन मिनटं कांदा पुन्हा परतून झाल्यानंतर ह्यामध्ये शेंगदाणे घालायचे आहेत. शेंगदाण्याने शेवयाला इतकी छान अशी अप्रतिम चव येते. शेंगदाणे घालून पुन्हा एक कांद्यासोबत ते भाजून घ्यायचे आहेत. कांदा पूर्णपणे भाजून झाल्यानंतर ह्यामध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटो घालून घ्यायचा आहे आणि टोमॅटोसुद्धा पूर्णपणे मऊ होईपर्यंत कांद्यासोबत भाजून घ्यायचा आहे. टोमॅटोसुद्धा भाजून झालेला आहे मंडळी. आता आपण इथे आपल्या आवडीच्या भाज्या घालायच्या आहेत. मला काही जास्त भाज्या आवडत नाहीत म्हणून मी इथं फक्त गाजर आणि वाटाणा घातलेला आहे. ते सुद्धा तेलामध्ये छानपैकी परतून घ्यायचं आहे. एक ते दोन मिनटं भाज्या परतल्यावर त्यामध्ये आपण इथे अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे, कारण शेवयामध्ये ऑलरेडी मीठ असतं, त्यानुसारच इथे मीठ घालायचं आहे. अर्धा चमचा हळद आणि पुन्हा एकदा छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झाल्यानंतर इथे मी गरम पाणी घातलेलं आहे, थंड पाणी घातलेलं नाही आहे. हवं तर तुम्ही थंडसुद्धा घालू शकता, काही हरकत नाही. मिक्स करून घ्यायचं आहे. छानपैकी उकळी येऊन द्यायची. उकळी आल्यानंतर झाकण ठेवून दोन ते तीन मिनटं भाज्या शिजू द्यायच्या. भाज्या शिजून झाल्यानंतर आपण ह्यामध्ये उरलेल्या शेवया घालून घ्यायच्या आहेत.
शेवयानुसारच तुम्ही ह्यामध्ये पाणी घालायचं आहे. शेवया त्यामध्ये घातल्यानंतर एकदा छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता, पाणी जर कमी वाटत असेल तर तुम्ही यामध्ये उकळलेलं गरम पाणी घालायचं आहे आणि एक चमचा तूप घालून झाकण ठेवून तीन ते चार मिनटं शेवया शिजवून घ्यायचं आहे. चार मिनटानंतर मंडळी तुम्ही बघू शकता शेवया अगदी व्यवस्थितरित्या शिजल्या गेल्या आहेत. तूप घालण्याचे कारण असं की तूप घातल्यामुळे शेवया अगदी मोकळ्या मोकळ्या होतात. तर मंडळी तयार आहे आपला शेवयाचा उपमा. तर आपण सर्व करून घेऊया. हे पहा मंडळी, किती छान असा आणि मोकळा झालेला आहे शेवयाचा उपमा आणि त्यातील भाज्या आहा अप्रतिम दिसत आहे उपमा. तर मंडळी तुम्हाला माझ्या ह्या दोन्ही रेसिपी कशा वाटल्या? तुम्हाला जर माझ्या ह्या हेल्दी शेवयाच्या रेसिपीचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि हो मंडळी, सोबतच बेल आयकॉन बटन दाबायला अजिबात विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपीचे तुम्हाला नोटिफिकेशन येतील आणि तुम्ही रेसिपी पाहू शकाल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 thank you.